महाराष्ट्र बँकेचे अध्यक्ष रवींद्र मराठे आणि कार्यकारी संचालक आर के गुप्ता यांचे अधिकार काढून घेण्यात आलेत. बँकेच्या संचालक मंडळाच्या आज झालेल्या तातडीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. अधिकार काढल्यानं मराठे आणि गुप्ता यांना बँकेसंदर्भातील कोणतेही निर्णय घेता येणार नाहीत. मराठे आणि गुप्ता यांचं निलंबन करण्याचा अधिकार संचालक मंडळाला नाही, केंद्र सरकारला तो अधिकार आहे, त्यामुळे त्यावरील निर्णय सरकार घेणार आहे. रवींद्र मराठे आणि गुप्ता यांचे अधिकार काढून घेण्यात आलेले आहेत. डीएसके घोटाळा प्रकरणात रवींद्र मराठे यांना अटक झाली होती आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर आपल्यासोबत आहेत. नितीन, मराठे आणि गुप्तांचे अधिकार काढून घेण्यात आलेत, ही कारवाई किंवा ही ह्या हालचाली ह्या अपेक्षित होत्या का?
गिरीश, पोलीस कारवाईनंतर बँकेकडनं मराठे आणि गुप्ता यांच्यावर काय कारवाई होणार याकडे लक्ष लागलेलं होतं. पोलिसांनी त्यांच्या कारवाईमध्ये गुप्ता आणि मराठे यांच्यावरती जे गंभीर आरोप केले होते किंवा गंभीर ठपका ठेवला होता, त्यानंतर बँकेनं कारवाई करणं अपेक्षित होतं. विशेषतः या दोघांना अटक झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासापेक्षा अधिक काळ ते पोलीस कोठडीत राहिलेले आहेत. त्यामुळे आज संचालक मंडळाची तातडीची बैठक बैठक झाली. केंद्र सरकारचे दोन प्रतिनिधी या बैठकीला हजर होते आणि या बैठकीत गुप्ता आणि मराठे यांचे सर्व अधिकार काढून घेण्यात आलेले आहेत. बँकेच्या संदर्भातील कुठलाही अधिकार निर्णय आता या दोघांना घेता येणार नाही. या दोघांचे जे अधिकार आहेत बँकेचे दुसरे कार्यकारी संचालक आर एन राऊत आहेत त्यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. राऊत आता तात्पुरत्या स्वरूपासाठी बँकेचे एम डी आणि सीईओ असणार आहेत. पोलिसांच्या कारवाईनंतर मराठे आणि गुप्ता यांच्यावर ही कारवाई होणं अपेक्षितच होतं. गुप्ता आणि मराठे याचं निलंबन मात्र करण्यात आलेलं नाहीये. तो अधिकार संचालक मंडळाला नाहीये. केंद्र सरकार या दोघांची नियुक्ती करतं, त्यामुळे केंद्र सरकारकडूनच निलंबन किंवा इतर दुसरी काही कारवाई असेल बडतर्फीसाठी ती होणं अपेक्षित आहे.
अगदी बरोबर नितीन, आता केंद्र सरकार काय स्टे पाऊल उचलतंय ते बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.